महाराष्ट्रात संपूर्ण गोहत्या बंदीची कठोर अंमलबजावणी आणि मांसाहार हॉटेलांवरून देवी देवतांची नावे हटवावीत या प्रमुख मागण्यांसाठी राष्ट्रीय महाकाल सेनेने मोठी पदयात्रा जाहीर केली आहे. सात जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी सव्वा दहा वाजता लातूर येथून गोमाता राजमाता लातूर ते मुंबई पदयात्रेला प्रारंभ होणार असून ही यात्रा दोन आठवडे चालत सुमारे चारशे पन्नास किलोमीटर अंतर कापणार आहे.
आम्हाला आमच्या आईला वाचवायचंय, त्याच्यासाठी आम्ही कुठल्याही पातळीवरती जाऊ. कितपर्यंत ह्यांची एवढी मजूर वाढलेली आहे.
लोक किंवा पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी सामील असतात. त्याची अंमलबजावणी पोलीस खात्याने अत्यंत प्रभावीपणे करणं गरजेचं आहे.
राष्ट्रीय महाकाल सेनेच्या मुख्य मागण्या: गोहत्या बंदी कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी, मांसाहार हॉटेलवरील देवी देवतांची नावे हटवावीत, पदयात्रेसाठी पोलीस तसेच सी आर पी एफ सुरक्षा व्यवस्था मजबूत असावी, आरोग्य विभागाकडून ॲम्ब्युलन्स आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात, पाणी, निवारा, स्वच्छता सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, राज्यव्यापी गोरक्षण जनजागृती अभियानाला शासनाने सहकार्य करावे. पत्रकार परिषदेत प्रदेशाध्यक्ष दीपकभाई सपके यांनी सांगितले की गोरक्षण ही धार्मिक नव्हे तर सामाजिक जबाबदारी आहे. ही पदयात्रा राज्यातील जनजागृतीची मोठी चळवळ ठरेल.
काही आता मी पोलीस खात्यात होतो, परंतु मला हे दुःख होत आहे की काही लोक किंवा पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी सामील असतात आणि त्यामुळं हा प्रॉब्लेम वाढत जातो. कारण यामध्ये खोट्या केसेस केल्या जातात गोरक्षकांवरती. गाडी माझी अडवली, गाडीतनं पैसे आम्हाला मागितले, माझे पैसेच काढून घेतले, माझं काही दागदागिने काढून घेतले, असे तीनशे ब्याण्णव पंच्याण्णव पूर्वीची कलम त्याप्रमाणे गुन्हे दाखल केले जातात. यासाठी एस पी शिवाय एस पी साहेबांच्या लेखी परवानगीशिवाय कुठेही त्या ठिकाणी गुन्हा दाखल महाराष्ट्रात होऊ नये आणि यामध्ये गोरक्षकांना संरक्षण दिलं गेलं पाहिजे.
या पदयात्रेचे मार्गक्रमण लातूर ते उस्मानाबाद, सोलापूर, पुणे, पिंपरी चिंचवड, खेड, ठाणे, कल्याण मार्गे मुंबईत समारोप. या मार्गात धर्मसभा, जनजागृती व्याख्याने, त्याचप्रमाणे गोरक्षा संकल्प कार्यक्रम देखील होतील.
नमस्कार सगळे पत्रकार बांधवांनो, आज आम्ही तुमच्या समोर ह्याच्यासाठी आलो, राष्ट्रीय महाकाल सेना. राष्ट्रीय महाकाल सेना म्हणजे हे नागा फोर्स आहे. जसं धर्मासाठी लढणारे हे नागा फोर्स, तुम्हाला तर तुम्ही ऐकूनच असतील की नागा फोर्स काय आहे. नालंदापासून अमरनाथ यात्रापर्यंत ज्यावेळेस अतिरेकी लोकांनी आमच्यावरती सांगितलं की तुम्ही आले तर आम्ही मारू तुम्हाला, बॉम्ब स्फोट करू, ह्या पद्धतीत त्यावेळेस ऐंशी हजार नागा फोर्स तिथे जाऊन व आपली सगळी यात्रा संपन्न करणारे. आणि नागा फोर्सांच्या विषयी बोलण्यात काय ना सगळ्यांना माहितीच आहे. तसे आमचे एक हजार एक आठ दिगंबर कुशाल भारती यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, गौरक्षा करतो.
ड्रग्ज बंदीसाठी आम्ही एम डी ड्रग्ज, मॅट्रोडॉन ह्याच्यासाठी आम्ही सगळे युवक, आजचे जे सगळे लोक मुलं आहेत महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे पण, आता मी महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष आहे म्हणून मी महाराष्ट्राबद्दलच बोलणार. आज आम्हाला एवढी परिस्थितीमधून, वाईट परिस्थितीमधून पुढे जावं लागतो की जसे माझं माझं अध्यक्ष आहे लातूरचे, यांच्यावरती एवढी बिकट परिस्थिती असते की आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गौमाताला राज्यमाताचा दर्जा दिला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोक्यासारखा कारवाई करण्याचं त्यांच्यावरती कारवाई करा असं अधिवेशनमध्ये सांगितलं होतं. पण हे सगळं ही जी कारवाई आहे हे फक्त कागदावरती आणि टीव्ही वरती बोलण्यासाठीच आहे का? नाही. आता जर बघितलं, मला एक दहा ते बारा मिनिटं पहिले परत आले. आम्ही डेली दोन दिवसांनी तीन दिवसांनी पाच पाच हजार के जी दहा हजार के जी गौमांस आम्ही माती करतो. आमच्याकडे जसे व्हिडिओ आहेत. आम्ही जेव्हा वाचवायला जातो तर कसाही लोक आमच्यावरती तलवार, चॉपर ह्या पद्धतीने आमच्यावरती हल्ला करतात आणि एक गाडी नेण्यासाठी त्यांच्या चार गाड्या पुढे असतात. आमच्या गौरक्षक जीवाला म्हणजे जीवाचं न काय करता आज आम्ही गाड्या थांबवतो, पोलीस स्टेशनला जातो व पोलिसांचा पण आमच्यावरती दबाव असतो. काही पोलीस आम्हाला कॉपरेट करतात आणि काही नाही करत. म्हणजे आम्ही आमच्या आईची रक्षा करायची की नाही करायची, की आमच्या आईला आम्ही असं सोडून द्यायचं, हे आमच्या धर्माबद्दल जेव्हा इथपर्यंत पेड आलेला आहे, आम्ही काय करायला पाहिजे? आज आम्ही जेव्हा ड्रगच्या विषय केलं, गौमांसाच्या विषयी आम्ही हे करतो, आज रात रात आमचे लोक करतात. काही अशी मुलं आहेत आमचे, त्यांचे त्यांना मारले गेले, त्यांचे व्हिडिओ आज ते पण बरोबर संगती आहेत. तर सरकारने ह्याच्यासाठी काय कारवाई करायला पाहिजे? जशी एखाद्या गुन्हेगारावरती तुम्ही मोक्यासारखी कारवाई करता, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण हेच सांगितलेलं आहे. पण माझी पण ही मागणी आहे, त्यांच्यावरती जर दोन एका वर्षामध्ये दोन तीन गुन्हे झालेले असेल, दोन गुन्हे झाले असेल, त्यांना मोका लावा. त्यांचं जे बँक ट्रान्झॅक्शन असतील, कोणाला कोणाचे पैसे जातात त्यांच्यावरती पण मोका करा, कारण की हे संघटित गुन्हेगार आहेत. हे थांबत का नाही? आज जर तुम्ही बघितलं, माझ्याकडे आताच एक लेटेस्ट व्हिडिओ आहे, मी तुम्हाला दाखवतो की फक्त गाडी अडवली म्हणून हे आम्ही एवढे आमच्याकडे तुम्हाला दाखवतो की एवढे आम्ही म्हणजे हे आता गेल्या पंधरा मिनिटाच्या पहिले आणि आता लाईव्ह कारवाई चालू आहे आणि तिकडे आमचे गौरक्षक पण आहेत. म्हणजे कितपर्यंत ह्यांची एवढी मजूर वाढलेली आहे की हे थांबतच नाही. म्हणजे हे आम्हाला काही विचारच करत नाही. तुम करते रहो, हम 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 करके दिखाएंगे. म्हणजे आम्ही तिला आई मानतो, तिला तुम्ही कापण्याची हिंमत ठेवता, म्हणजे आम्ही पण बांगड्या घालून बसलेलो नाही असं आमचं मत आहे. ज्या दिवशी आम्ही देवी देवतांच्या हातामध्ये शस्त्र आहे आणि आम्ही उचलले तर हा फार अवघड परिस्थितीवरती जाईल महाराष्ट्र. आमचं एकच म्हणणं आहे की गौहत्या ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे आणि ह्याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे, नाहीतर ह्या महाराष्ट्रातले युवक हे पेटून उठतील आणि उद्या दाखवून टाकेल की गाय कटेगी तो कसाई भी कटेगा. ही नौबत आली नाही पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळ्यांना आवाहन करतो, ज्या दिवशी हे सगळे युवक घर सोडतील त्या दिवशी आमच्याबद्दल काही बदनामी झाली काही झाली त्याला आम्ही समोर जायला, पण आम्ही आमच्या आईला कापू देणार नाही. आमच्या अक्षरशः डोळ्यात पाणी येतो जेव्हा आम्ही दहा दहा टन वीस वीस टन गौ मांस आम्ही मातीत टाकतो आणि जेव्हा आम्ही रस्त्यावरनं जातो तर जेव्हा हे बघतो आम्ही की बकरे असे लटकवलेले असतात जसं का प्रदर्शन चालू आहे आणि दुधाची गा दुधाचे जे दुकान आहे ते गल्लीत आहे आणि बकऱ्यांचे जे दुकान आहेत, मांसाचे दुकान आहेत ते पार रस्त्यावरती असे लटकवले, तर त्याला काही कायदा नाही, त्याला काय आतमध्ये ठेवणार नाही, त्याच्यासाठी मार्केट नाही, मच्छी मार्केट नाही, काय असतं ते मार्केट नाही, त्याच्यामध्ये काय त्याची काय चाचणी आहे, त्याचं काय आहे, त्याच्यावरती कोणाचंच काही नाही.
या पत्रकार परिषदेला उपस्थित दीपकभाई सपके, भाऊसाहेब आंधळकर, विशाल काळे, आतिश चव्हाण, प्रकाशभाऊ शिंदे, रोहन माने, सुश्रुत हत्तरगे, किशोर तांडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
की बाबा हे लोक हे मागणी करतात, हे असे खोटे आरोप करून ह्या पद्धतीचं ते लोक विषयाला वेगळ्या वळणाला घेऊन जातात. आम्हाला आमच्या आईला वाचवायचंय, त्याच्यासाठी आम्ही कुठल्याही पातळीवरती जाऊ.
गोवंश हत्येच्या प्र संदर्भामध्ये माननीय फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी याला न्याय द्यायचा प्रयत्न केला ते मुख्यमंत्री असताना, आणि त्यानंतर फडणवीस साहेबांनी सुद्धा या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे की वर्षाच्या आतमध्ये दोन किंवा तीन केसेस झाल्या तर याला मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल. त्यामुळं या ठिकाणी त्याची अंमलबजावणी पोलीस खात्याने अत्यंत प्रभावीपणे करणं गरजेचं आहे, कारण पोलिसांकडून गोरक्षकांना संरक्षण मिळत नाही आणि त्या ठिकाणी उलट त्या व्यापाऱ्याकडून, तो जाती धर्माचा हा प्रश्न नाही, त्या व्यापाऱ्याकडून तक्रारी घेतल्या जाऊन एक्स्टॉर्शन सारखे गुन्हे या गोरक्षकांवरती कारवाई म्हणजे दाखल केले जातात. याचा कुठंतरी प्रतिबंध याला झाला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे माझं तर म्हणणं आहे, एक माजी पोलीस इन्स्पेक्टर या नात्यानं या ठिकाणी जसं नार्कोटिक ऍक्टला पजेशन असेल तर त्याला केस चालवून त्याचा निकाल लागेपर्यंत जामीन होत नाही, त्या पद्धतीने या ठिकाणी गोवंश संदर्भात जर केस झाली तर ते केस चालवून त्याचा निकाल लागेपर्यंत त्याचा जामीन झाला नाही पाहिजे.
ही पदयात्रा जाहीर होताच राज्यभरातील गोरक्षक संघटनात उत्सुकता निर्माण झाली आहे. हजारोंच्या संख्येने पदयात्री सहभागी होतील असा अंदाज सेनेने व्यक्त केला आहे. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पुणे.